हे नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हे बघा, गावावरून आल्याच्या नंतर काय हालत झाली आहे गॅलरीची. दोन्ही गॅलऱ्या कशा झालेल्या आहेत, पूर्ण धूळ बसलेली आहे, घाण झालेली आहे. घरातून खूप पसारा पडलेला आहे. 3-4 दिवस कुठे बाहेर गेला का घराची ही अशी अवस्था होते. सो घर सोडून कुठे जावत नाही, पण नाविलाज थोडंसं बाहेर जावं लागतं. देव आहे, गाव आहे आपलं, सो तिथे जावं लागतं. तर हे बघा किती किचनमध्ये पण खूप पसारा पडलेला आहे. आणि मी कालच रात्री आलो आणि आज सकाळी उठले मी, थोडंसं लेट उठले म्हणजे 9-9:30च्या नंतर. आणि म्हटलं आवरायला घेतलं, फ्रेश वगैरे झाली आणि सो मी डायनिंग टेबलच्या खाली एक टेबल होता लाकडाचा, सो मी काढला. म्हटलं थोडंसं आपण किचनमध्ये थोडंसं चेंज करूया, कारण छोटंसं किचन असल्यामुळे मला सेटअप थोडासा व्यवस्थित करायचा होता, कारण की थोडंसं अडचण नको म्हणून सगळ्या व्यवस्थित ठेवायच्या होत्या सगळ्या वस्तू. सो मी तिथे खालना एक मडकं माझं होतं, कारण आता गरमी पण सुरू झाली आहे. माठामधलं पाणी म्हणजे स्वर्ग सुख जणू, आणि ते थंडगार पाणी हेल्थसाठी पण चांगलं, म्हणजेच हेल्थला बाधत नाही, काही नाही, प्रॉब्लेम होत नाही. सो मी तो टेबल इथे ठेवला डायनिंग टेबलच्या बाजूला, आणि त्याच्यावरती मी माठ ठेवला आणि म्हटलं माठातलं पाणी प्यायला मिळेल आपल्याला. आणि हंडा कळशी मी किचनवर जी होती आपल्या शेगडीच्या बाजूला, ती मी इथे खाली घेतली. म्हटलं ती किचनची जागा मला मोकळी करायची होती, कारण माझं इथे दुसरं सेटअप करायचं होतं. सो म्हणून मी हंडा कळशी थोडं डोकं लावलं आणि तो टेबलचा यूज केला, कारण खूप दिवस झाले तो धूळ खात पडलेला खाली. सो त्याला मस्त सेट केलं, तिथे फ्लॉवर पॉट वगैरे ठेवला, छान सजवलं आणि ते माठ आणि हंडा कळशी करून खालचा जो स्टोरेज होता तिथे मी आपला पाण्याचा टोप किंवा बाकी काही छोट्या मोठ्या गोष्टी होत्या तिथे मी ठेवून दिल्या आणि सगळं रेडी केलं असं. आणि नंतर मग किचन बघा, आता किचन माझा हा पूर्ण खाली झालेला आहे ह्या साईडचा, म्हणजे की आपल्या शेगडीच्या बाजूचा जो पोर्शन होता तो पूर्ण मी खाली केलेला आहे. तिथे आता मिक्सर आलेला होता आपला आणि हंडा कळशी होतं, त्या हंडा कळशी मी काढल्या. तर मला तिथे वेगळं सेटअप करायचं होतं, म्हणून तर मी जो मिक्सर होता मी थोडंसं कॉर्नरला घेतला, कारण की म्हटलं असं थोडंसं चेंजेस पण पाहिजे किचनमध्ये आणि सगळ्या वस्तू व्यवस्थित सेट झाल्या पाहिजेत, म्हणजे कारण आणि हाताजवळ सगळ्या वस्तू पटकन भेटल्या पाहिजेत, एक इकडे ठेवले तिकडे ठेवले असं नको. सो मी त्यासाठी म्हटलं चला साफसफाई करायची आहे, तो आणायचे आपण किचन पण थोडं सेट करून घेऊया. म्हणून मी सगळं किचन व्यवस्थित क्लीन केलं, ओटा छान पुसून काढला, टाईल्स वगैरे पण चांगल्या पुसल्या. आणि जे मिक्सर आणलेलं मी ते एका साईडला कॉर्नरला ठेवलं, कारण त्याचा प्लग आपल्या फ्रीजच्या बाजूलाच होता बॅक साईडला, म्हणून तो मी तिथे जवळ ठेवला. सो म्हटलं प्लग लावून ठेवलं का पटकन मिक्सर लावायला बरं. सो दुपारचं मग मी जे भांडी वगैरे होते त्या विसळून घेतल्या. समीर इथे मध्ये आले, त्याला म्हटलं मी थोडंसं वरचं मला काही सामान आहे ते थोडंसं काढून घे. आणि म्हटलं हे पाण्याचं मी आता तो जार होता काढला आणि माठामध्ये सगळं पाणी ओतून ठेवलं. सो म्हटलं माठातलंच पाणी पिया. आणि डायनिंग टेबल बघा सगळा भरलेला होता माझा, म्हणजे काय काय छोट्या मोठ्या वस्तू सगळ्या, म्हणजे प्रत्येक जणाला मी म्हणा, समीर म्हणा किंवा श्री म्हणा, आणल्या का वस्तू डायनिंग टेबलवर, आणली का वस्तू डायनिंग टेबलवर. सो तो डायनिंग टेबल माझा असा भरून जात होता, तर आम्ही त्याच्यावरती जेवायला वगैरे असं नाही बसत. पहिलं तो बाहेर होता हॉलमध्ये, कारण सगळ्यात पहिला घरी माझ्या हा डायनिंग टेबलच आला होता जेव्हा मी हे घर नवीन घेतलं तेव्हा. कारण घरामध्ये तेव्हा काहीही नव्हतं माझ्या बसायला वगैरे, चेअर बिअर काही नव्हतं. तेव्हा मी डायनिंग टेबल आणि 4 चेअर त्यासोबत आणलेला. सो मी जेवायला वगैरे बसायला वगैरे कोणी आलं गेलं तरी आम्ही त्याच चेअर यूज करायचो. म्हणून मग तो डायनिंग टेबल मी अजूनपर्यंत टाकून नाही दिलेला आहे, त्याला मी अजूनपर्यंत यूज करते, कारण ती पहिली वस्तू आहे माझ्या घरातली मी आणलेली. सो म्हणून मी इथे पटापट सगळं आता डायनिंग टेबलवरचं क्लीन केलं, कारण तो मला डायनिंग टेबल खूप आवडतो. त्याच्यावरती छान असा मोठा फ्लावर आहे, तो खूप छान वाटतो. हा मी एक बॉक्स काढला श्रीच्या खाऊचा आणि ह्याच्यामध्ये मला ती ना गावची बिस्किटं, म्हणजे लहानपणीची बिस्किटं, गावची नाही म्हणतात, लहानपणीची बिस्किटं जी असतात छोटीशी, त्याच्यावरती असं क्रीम असते कडकवाली, ती भेटली. तर ती मी लास्ट टाईम मला भेटली तेव्हा मी भरपूर घेतलेली ऑफिसमध्ये, पण सगळ्यांना मी ही बिस्किटं वाटलेली होती आणि थोडीशी ठेवलेली होती घरात आणून. ती त्या दिवशी मला साफसफाई करताना भेटली. आता बॉक्समध्ये पण भरपूर खाऊ होता, तुम्ही बघितलं असेल. आणि श्रीला पण माहीत नव्हतं, मला पण माहीत नव्हतं, ठेवलं का वस्तू तिथेच राहतात. सो मी ते काढलं सगळं, ते बिस्किटं थोडीशी मी खाल्ली आणि पुन्हा पॅक करून ठेवून दिली. आणि डायनिंग टेबल मस्त क्लीन करून घेतला. बघा तुम्ही बघत असाल, सुंदर असा फ्लावर आहे त्याच्यावरती, दोन, एक पिंक कलरचा आहे, एक येल्लो कलरचा आहे आणि खाली त्याला ब्लॅक कलर आहे. त्यामुळे ते फ्लावर दोन्ही त्याच्यावरती एवढे सुंदर उठून दिसतात. आणि माझा जेव्हा नवीन जेव्हा मी त्याला आणलं तेव्हा हॉल माझा पूर्ण खाली होता, तेव्हा सोफा वगैरे माझा तुम्ही बाहेर बघत असाल सोफा आहे मोठा माझा एल टाईपचा. सो सोफा वगैरे माझा काही नव्हता आणि छोटं टेबल पण नव्हतं, फक्त आणि फक्त डायनिंग टेबल होतं. त्यामुळे तो माझ्या हॉलमध्ये एवढा उठून दिसायचा टेबल, म्हणून मी त्याला अजूनपर्यंत टाकून नाही दिलं, कारण बाहेर वस्तू आल्यावरती मग त्याला कुठे शिफ्ट करणार, ठेवणार. सो मी त्याला इथे ॲडजस्ट केलं, त्याच्यावरती मी देवारा ठेवला माझा, कारण की देवारा मला असा टांगत ठेवायचा नव्हता आणि खाली पण ठेवायचा नव्हता. सो मी डोकं लावलं आणि त्याच्यावर देवारा ठेवला पूजा करायला. आणि पूजा करायला पण मला खूप इझी पडतं, कारण समोर स्पेस पण आहे आणि माझं हाईट वगैरे पण व्यवस्थित पोचते. मला ना उंच आहे ना खूप खाली बसावं लागतं, असं व्यवस्थित पूजा करायला मिळते. आणि सगळं क्लीन केलं मी, सगळं व्यवस्थित सेट केलं. आणि ह्या गावच्या कैऱ्या, त्याचा सुगंध अख्ख्या घरभर कैऱ्यांचा सुगंध सुटलेला होता.
गावावरनं मम्मी पप्पांनी हे भेट दिलेली होती, त्याची तुम्हाला मी व्हिडिओ शेअर केलेला होता ह्याचा. ही गावची भेट मला आलेली होती ती. सो इथे मी या सगळ्या कैऱ्या वगैरे लावून ठेवल्या. आणि आम्ही गावावरनं येताना इंदापूरला एक गणेश मार्ट म्हणून फरसाणचं मोठं शॉप आहे, म्हणजे होलसेलचं, आणि तिथे खूप रिजनेबल वस्तू आहेत सगळ्या. सो मी इथे भरपूर खाऊ घेऊन आलेले, कारण म्हटलं आपल्याला परत जायला मिळणार नाही आहे. सो म्हटलं आपण एकदाच घेऊया, कारण ऑफिसमध्ये पण थोडं द्यायचं होतं, आजूबाजूला थोडं द्यायचं होतं आणि घरी काही खायला. असं करून मी जवळजवळ 10 ते 12 आयटम घेऊन पण त्यांच्याकडे अजून काही आयटम होते. म्हणजे तुम्ही विचार करा त्यांच्याकडे किती प्रकारच्या आयटम असेल, म्हणजे शेजवान चकली म्हणा किंवा काय. आणि मला टेन्शन झालेलं का आता हे सगळं मी ठेवू कुठे, म्हणून कारण माझ्याकडे ठेवायला काही भांडं नव्हतं, म्हणून मी पुन्हा पिशवीमध्ये भरून ठेवलं. म्हटलं यासाठी आता आपल्याला काहीतरी घ्यावं लागणार, कारण हे मी असंच ओपन कुठे ठेवून देऊ, कॅरी बॅगमध्ये किती दिवस ठेवणार, आणि जर पॅकेट ते फोडल्यावरती परत ओपनच राहणार आणि मग त्या कॅरी बॅगमध्ये कसं ओपन पॅकेट ठेवणार. म्हणून मी काहीतरी विचार केला, म्हटलं बघूया काहीतरी पुढे. तोपर्यंत सगळं आवरून घेतलं, लादी वगैरे मस्त पुसून घेतलं आणि भांडी वगैरे आवरून इथे मी छोट्या छोट्या बरण्या ठेवलेल्या काचेच्या. समीरला दिवाळीमध्ये गिफ्ट मिळालेलं, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स होते त्या बरण्यांमध्ये. तर त्या मी सगळ्या बरण्या जपून ठेवलेल्या. इवन 2-3 वेळा मी श्रीला आईस्क्रीम घेऊन आलेले तेव्हा पण काचेच्या बरण्या मिळालेल्या होत्या, त्या पण मी जपून ठेवलेल्या होत्या. म्हणजे त्याचा केव्हा ना केव्हा तरी मी यूज करेन म्हणून मी त्या फेकून नव्हत्या दिल्या, मी त्या जपून ठेवल्या होत्या. त्याच मी आता इथे स्वच्छ क्लीन केल्या, मस्त त्याला पुसून वगैरे सुकायला ठेवून दिल्या. आणि दुपारची भांडी होती, ती भांडी पटकन आवरून घेतली सगळं. आणि गावावरून आल्याच्यानंतर माझ्या म्हणजे मला बोलतात ना, थोडाही उसंत नव्हता, थोडीही फुरसत नव्हती, थोडाही वेळ नव्हता मिळत. कॉन्स्टंट माझी कामं चालू होती, कारण नेक्स्ट डेला मला परत ऑफिसला जायचं होतं. तो माझ्याकडे आजचा एकच दिवस होता हे सगळं क्लीन करायचं. हे बघा तुम्ही सगळं मी व्यवस्थित सगळं सेट केलं मस्त. किचन वगैरे माझा छान सेट झालेला आहे. आणि त्या कॉर्नरला मी बॉटल्स ठेवल्या आहेत आणि ते छोटे छोटे मी मडके ठेवलेले आहेत, ते मला केव्हा तरी यूज होतील असे. आणि त्या कॉर्नरला मला एक सेटअप बनवायचा आहे, तर तुम्हाला मी पुढे व्हिडिओत तुम्ही बघालच मी तिथे काय सेटअप केलेला आहे. आणि सगळं आवरून जेवण व खाऊन करून आम्ही डीमार्टला निघालो, कारण मला काही वस्तू घ्यायच्या होत्या आणि घरात थोडंसं सामान भरायचं होतं. सो मी पटकन निघालो आम्ही. आणि कारण रात्री घरी पण लवकर यायचं होतं, कारण पाणी येणार होतं. तो 3-4 दिवसाचे माझे कपडे होते गावावरून आलेले, ते पण लावायचे होते. सो इथे पटापट आम्ही सामान घेतलं, काही खायच्या वस्तू, काही घरात यूज करायच्या वस्तू घेतल्या, म्हणजे थोडंसं शेंगदाणे म्हणा, तेल म्हणा, तांदूळ वगैरे म्हणा, असं मी सगळे घेतलं. आणि इथे एक मोठा डब्बा घेतला मी प्लास्टिकचा, तुम्हाला दाखवते मी पुढे.
कारण श्रीचा खाऊ ठेवायला खूप सुंदरसा डबा मला भेटला आणि मस्त मोठा डबा होता. सगळा तो खाऊ माझा त्याच्यामध्ये मस्त मावला. आणि सगळं हा बघा, हे सगळं सामान घेऊन मी घरी आले आणि सगळं काढून ठेवून दिलं बाहेर. आता हे सगळं सामान मला लावायचं होतं. हे बघत असाल इथे मी काही गोष्टी घेतलेल्या, पण पॅन घेतला आहे, कढई घेतली आहे, श्रीचा खाऊ आहे, घरातल्या काही वस्तू आहेत, खूप साऱ्या अशा वस्तू घेतल्या. आणि हे बघा मस्तपैकी असा मी श्रीचा खाऊचा डब्बा भरून ठेवून दिला आणि तो एअरपॅक असल्यामुळे टेन्शन नाही, त्यात काही जाण्यासारखं वगैरे मुंगी वगैरे असं, कारण फुल पॅक्ड होता आणि मस्त मोठा होता. हे बघा हा कॉर्नर मी इथे घेतलेला आहे. मला खूप दिवसापासून इच्छा होती, मला हा कॉर्नर इथे सेट करायचा होता. सो मी हा कॉर्नर इथे घेऊन आले आणि मस्तपैकी ज्या माझ्याकडे बरण्या होत्या त्या मी फेकल्या नव्हत्या, एवढ्या दिवस झाल्या दिवाळीपासूनच्या मी साठवून ठेवलेल्या, त्या मी मस्त सगळ्या लावून ठेवलेल्या आहेत. बघा प्रत्येक वस्तूने राई, जिरं, बडीशेप, धणे जिरे पावडर, हळद, मिरची पावडर, साखर, चहा पावडर, तिकडे कोकम आहे, मीठ आहे आणि खाली पण सगळे अशा तुपाची बरणी, हिंग, लोणच्याची बरणी वगैरे सगळं मी असं व्यवस्थित सेट करून ठेवलं. मला खूप बरं वाटलं, खूप आनंद झाला. आणि मोठे मोठे पॅकेट्स मी डीमार्टमधनं आणलेले. सो मी ते ओतून ठेवलं बरणीमध्ये, जे पॅकेट्स राहिले त्याला मस्त स्टॅपलर करून ठेवलं, म्हणजे त्याची हवा जाणार नाही किंवा नरम पडणार नाही, ते खराब होणार नाही. हे बघा तुम्ही मस्त स्टॅपलर मारून ठेवलं आणि ते मी पॅक करून डब्यामध्ये भरून ठेवून दिलं. असे करता करता मला रात्रीचे 11 कधी वाजले काही कळलं नाही आणि माझ्या जेवणाचा काही पत्ता नव्हता. सो आता एवढ्या घाई गडबडीमध्ये काय जेवण करायचं हे माझं डोकं चालत नव्हतं. तर पटकन दुपारचं माझ्याकडे राईस उरलेला होता. आता म्हटलं हा राईस पण थोडासा आहे, म्हणजे कमी आहे. सो मी आता काय करू, सो मी डोकं चालवलं आणि माझ्याकडे कोबी होता. सो मी एक कोबी अर्धा कोबी होता तो कोबी कापला, एक सिमला मिरची कापली, 2 कांदे कापले, असं करून मी आणि 2 अंडी होती. सो मी पटकन फ्राईड राईस केला. एका साईडला कोबी आणि मी कांदा वगैरे टाकून फ्राय करायला ठेवलं. तोपर्यंत बाजारातून आणली येताना मी भाजी घेऊन आलेली, म्हणजे कोथिंबीर वगैरे असं आणलेली, तर ती मी क्लीन करत होते. ते म्हणजे एका साईडला जेवण बनवत होते आणि एका साईडला ते क्लीन करून टिफिनमध्ये भरून ठेवत होती. म्हटलं पटकन, कारण की यूज करायला बरं पडतं सकाळी घाई गडबडीमध्ये ऑफिसला जाताना टिफिन बनवताना. सो मी ती मिरचीचे सगळे दांडे काढून व्यवस्थित क्लीन करून ठेवून दिली, मिरची कोथिंबीर डब्यामध्ये वगैरे भरून ठेवून दिली. आणि येताना द्राक्ष पण आणलेली, सो ती पण काढून मला वॉश करून ठेवायची होती. सो मी त्या पण काढले, ती पण काढली आणि एका जाळीवाल्या बाउलमध्ये ठेवून दिली. आणि ज्या कॅरी बॅग्स जे माझ्याकडे होत्या, ज्या भाजी आणून झाल्याच्यानंतर, सो मी ह्या सगळ्या कॅरी बॅग आहेत ते व्यवस्थित झाडून सुकून ठेवून देते, कारण की त्यामध्ये काही टिफिनला वगैरे कधीतरी लागतात किंवा ओला कचरा वगैरे असतो, सुका कचरा म्हणा ओला कचरा म्हणा, तो भरायला आपल्याला कामी येतो किंवा काही वस्तू ठेवायला वगैरे कामी येते. मग मी व्यवस्थित सुकून वगैरे घड्या घालून एका कॅरी बॅगमध्ये ठेवून देते. आणि असं सगळं कामं करता करता इथे माझा राईस झालेला आहे, फ्राईड राईस बनून, आणि क्वांटिटी पण व्यवस्थित झाली, म्हणजे तिघांना पुरेल असं झालेलं आहे. कारण रात्रीचं मी राईस खूप कमी खाते, म्हणजे आम्ही तिघं पण कमी खातो, पण म्हणजे मोस्टली आम्ही कधी कधी खात पण नाही, पण खाल्ला तरी थोडा कमी खातो, खूप कमी खातो. पण आता इथे ऑप्शन नव्हतं कारण खूप लेट झालं, सगळं सामान मला लावायला खूप वेळ गेला. सो मी पण नशीब मी पटकन डोकं लावलं आणि ही युक्ती मी काढली आणि पटकन तो राईस घातला. तो अशा प्रकारे माझा इकडे राईस पण बनवून रेडी झालेला आणि सगळं लावून झालेलं. सो मी किचन आवरला, जेवण वगैरे झालो आणि उरलेली भांडी मी घासायला घेतली. सगळी भांडी वगैरे घासून किचन क्लीन केलं मी, कारण की हे कामं करता करता मला जवळजवळ 12:30 होत आलेले आणि भांडी घासता घासता श्रीचं इथे माझ्या काही ना काहीतरी चालूच आहे. सो तो आलेला आईस्क्रीम खायला, कारण आम्ही डीमार्टमधनं येताना त्यासाठी ओरिओचं आईस्क्रीम घेतलं होतं आणि त्याला माहीत नाही की माझा व्हिडिओ चालू आहे. सो बिंदास होता तो आणि त्याला ते जे पॅकेट मी आणलेलं, सॉरी डब्बा आणलेला जो, तो ओपन करता येत नव्हता. तर मी त्याला सांगितलं जा पप्पाकडे दे आणि पप्पाला सांग ओपन करून द्यायला, पप्पा तुला ओपन करून देईल. सो तो ओपन करून घेऊन आला आणि त्याला ते आता आईस्क्रीम खायचं होतं, कारण की गरमीचे दिवस असल्यामुळे मुलांना थोडंसं थंड असं दिलं तर किंवा खाल्लं तर असं बरं वाटतं. आईस्क्रीम असं ॲक्च्युली थंड नाही आहे, थंड म्हणजे कसं आपलं लिंबू सरबत म्हणा किंवा कोकम सरबत म्हणा किंवा कैरीचं पन्हं म्हणा, हे हेल्थसाठी चांगलं आहे. पण असं केव्हा तरी आईस्क्रीम ठीक आहे. मग आम्ही पण आता खूप दिवसानंतर, लास्ट टाईम पण तुम्हाला दाखवलेलं आम्ही ते स्ट्रॉबेरीचं आणलेलं आईस्क्रीम ते, आणि आता ओरिओ आणलेलं. आणि सगळं आवरून झाल्याच्यानंतर किचन वगैरे साफ केल्याच्यानंतर मी ही जी भांडी आणलेली ती तुम्हाला दाखवायची राहिली होती. तर मी किचनमध्ये वापरायला ही भांडी घेऊन आलेली, कारण की सकाळी माझं काचेची जी बाटली होती ती फुटली आणि मला काचेचा हा मग किंवा बॉटल घ्यायची होती. सो मी ते घेऊन आली. त्यासोबत मी हा छान अशा शंखाकृतीना दोन डिश घेऊन आलेली. म्हणजे म्हटलं रेसिपी बनवताना मला त्यामध्ये जर काढायचं असेल तर मी ते काढून घेऊ शकते. आणि एक छोटी कढई घेतली आणि छोटंसं असं काहीतरी करायला वगैरे छान वाटेल. सो कढई खूप छान भेटली मला, रिझनेबल होती आणि छान हेवी होती. आणि ही काचेची प्लेट मी घेतली. असं सेम म्हणजे मी काही रेसिपी केलं तर ती काढायला ते उठून दिसायला. सो असे माझ्याकडे भांडी तर भरपूर आहेत, पण असं छान असे भांडी नव्हते. म्हटलं चल आज घेऊया आणायचे आलो आहे तर. आणि इथे पॅन घेतला मी मोठा, कारण माझा पॅन खूप जुना झालेला आहे. जवळजवळ त्याला 12 ते 13 वर्ष झालेली आहेत, तो मी यूज करते आहे. म्हणून मी इथे एक नवीन पॅन घेतला आहे. म्हटलं चला डोसा घालायला, कारण शिला डोसा आवडतो खूप, म्हणून मी पॅन पण घेतला आहे. अशी सगळी भांडी घेतलेली होती आणि मला भांडी खूप आवडली आणि खूप रिझनेबल मला मिळाली डीमार्टमध्येच. ह्या छोट्या छोट्या प्लेट्स मला वाटतं 40 रुपीजला मला मिळालेल्या आहेत आणि ती कढई मला 500ला मिळाली, पण खूप बेटर म्हणजे खूप रिझनेबल मिळाली मला ती. आणि त्याची क्वालिटी खूप चांगली आहे आणि खूप हेवी आहे. आणि मला आता टेन्शन आलं की ही भांडी मी ठेवू कुठे, कारण की लिटरली माझी अख्खी ट्रॉली भांड्याने भरलेली होती. सो मला खूप टेन्शन होतं मी भांडी ठेवू कुठे. पण रात्री खूप लेट झालेला म्हणून ही सगळी भांडी मी किचनवरच ठेवून दिली. म्हटलं उद्या उठल्या मॉर्निंगला बघूया भांडी कुठे ठेवायची ते. म्हणून मी सगळं किचन आवरलं, लाईट ऑफ केलं, म्हटलं आता झोपायला जाऊया. असे करता करता रात्रीचे 12:30 12:45 झालेला. म्हणजे लिटरली अख्खा दिवस माझा साफसफाई करण्यामध्ये गेलेला होता आणि 2 मिनटाची उसंत नाही मिळाली, फुरसत नाही मिळाली. गावावरनं आल्याच्यानंतर 3-4 दिवस घर बंद होतं तरी तर मला हे सगळी कामं करावी लागली. आणि बघा तुम्ही किती वाजलेले आहेत. सो मी आता झोपायला जाते म्हटलं. सो मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.